Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपले जे घरातले वरिष्ठ मंडळी आहे ते सहज म्हणतात, पूर्वीसारखी चव आता राहिलेली नाही. पूर्वीच्या स्त्रिया सर्व पदार्थ अशा पारंपरिक पद्धतीने करायच्या, तर आज मी सुद्धा पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे. पाव किलो हिरव्या मिरच्या घेतल्या, धुवून घ्यायच्या आणि मी जाड घेतल्या आहे, तुम्ही बारीकही घेऊ शकता. मिरची फुटून अंगावर आपल्या बी उडू नये म्हणून मग मी ते मिरचीचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण उलथणीने वर खाली असं उलथवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने मिरचीमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे आणि मिरचीवर तेल टाकल्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे मग तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. बघा, मिरच्या आपण आता भाजून घेत आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. बघा, मिरचीवर थोडे थोडे डाग पडलेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण भरपूर असा लसूण घालायचा आहे. इथे मी एक मोठा गड्डा लसूणचा घेतला आहे आणि त्याची साल काढून मिरच्यांसोबत भाजून घेत आहे. लसूण सोबत भाजल्यामुळे काय होतं, चव तर येतेच पण ठेचा टिकण्यास मदत होते. आजकाल सर्वांचं धावपळीचं जीवन असल्यामुळे सर्वांना अगदी घाई असते. पटकन असं मिक्सरला लावलं, झाला ठेचा. पण बघा, मी इथे लाकडी बडगी घेतलेली आहे आणि ह्या बडगीमध्ये मी ठेचा करणार आहे. पूर्वीच्या स्त्रिया अशा लाकडी बडगीमध्ये किंवा दगडी बडगी यायची त्यामध्ये करायच्या, त्यामुळे त्यांच्या हातचे जे पदार्थ असायचे ते खूपच चविष्ट लागायचे. चला आपण याच पारंपरिक पद्धतीने ठेचा बनवूया. आता आपण ह्या मिरच्या बडगीमध्ये टाकून घेऊ. बघा, मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. बडगीमध्ये आता टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे, अर्धा ते पाऊण चमचा. आणि वरतून आता आपण ठेचणीने असा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला बडगीमध्ये ठेचा केलेला आवडेल की मिक्सरमध्ये केलेला आवडेल. बघा, असं छान मस्त मिरच्या ठेचल्या जात आहे. तुम्ही जाड मिरच्यांऐवजी बारीक मिरच्यांचा पण ठेचा करू शकता. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्यायच्या. बघा, आता मिरच्या छान ठेचून झालेल्या आहेत आणि यामध्ये मी थोडे शेंगदाणे घेणार आहेत. छोटीशी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहे. दाणे पण आपल्याला असे जाडसरच कुटून घ्यायचे आहे, फार असे बारीक करायचे नाही, म्हणजे खाताना त्याची चव आपल्याला लागली पाहिजे. खाताना दाताखाली दाणा आला म्हणजे त्याची चव अजून वेगळी लागते.
असा ठेचा तुम्ही एकदा करून ठेवला तर पंधरा वीस दिवस फ्रीजमध्ये सहज टिकतो. तुम्ही याला स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा आपण भाकरी पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा तोंडी लावायलासुद्धा आपण हा ठेचा घेऊ शकतो. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की भाजी असली तरीही त्यांना मिरची किंवा ठेचा तोंडी लावायला हा लागतोच. बघा आता ठेचा ठेचून झालेला आहे. मस्त असा एकसारखा आपला ठेचा ठेचला गेलेला आहे. मिक्सरमध्ये असं चटणीसारखं होतो ठेचा. आपल्याला हवा तसा आपण जाड बारीक ह्या बडगीमध्ये ठेचू शकतो. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, थोडं जिरं घालून घेऊ. एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बारीक चिरायचा आहे आणि त्याला तेलामध्ये आपल्याला कलसून घ्यायचं आहे. थोडं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपला जो टोमॅटो आहे तो पटकन शिजतो. अगदी थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी ठेच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटापर्यंत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे पटकन वाफेमध्ये टोमॅटो शिजतो. टोमॅटो आता छान शिजलेला आहे आणि आपण उलथण्यानेच त्याला वरून असं दाबून घ्यायचं आहे. बघा असं ठेचून घेतलेलं आहे मी उलथण्यानेच. टोमॅटो ठेचला की तो पूर्ण मिरचीमध्ये मिक्स होतो आणि ठेच्याला एक छान अशी चव येते. बघा टोमॅटो मस्त शिजलेला आहे आणि पूर्ण ठेचला गेलेला आहे. आता आपण जो ठेचा केलेला आहे तो ठेचा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसोबत आपल्याला ठेचा छान मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आता आपला ठेचा तयार झालेला आहे. वरून आपण बारीक कोथिंबीर टाकून घेऊ आणि मस्त ठेच्याचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आणि लाईक केलं नसेल तर पटकन लाईक आणि शेअर, सबस्क्राईब पण करून घ्या.